देवापर्यंत जर पोचायचं असेल आपल्याला तर संत नावाची पाहिरी ही पहिली चढावी लागते म्हणजे संतांचे विचार आत्मसात करूनच आपण देवापर्यंत पोहोचू शकतो तर बांधवांना आज आपण अशा भक्ताबद्दल माहिती जाणून घेणार आहोत प्रेमाच्या शिव्या आणि भक्तीच्या शिव्या बांधवांनो तो देण्याचा अधिकार या भक्तामध्ये होता एवढंच नाही बांधवांनो तर या भक्ताबद्दल माहिती ऐकताना आपल्या अक्षरशः डोळ्यात पाणी येईल की भक्ती करावी कशी ते म्हणजेच बांधवांनो संत जनाबाई आहे उत्तर असा एक प्रसंग घडला होता की त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाला सेनाच्या गौऱ्यामध्ये जाऊन बिठ्ठल बिठ्ठल असा आवाज करावा लागला होता भक्तासाठी म्हणजे देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं या ठिकाणी सिद्ध होतं आणि देव आहे का नाही हे सुद्धा सिद्ध होतं काय आहे असा प्रसंग तो जाणण्यासाठी व्हिडिओ आपल्याला पाहावायचा आहे मी हनुमंत पवार धारकरी तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल बांधवांना परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड नावाचं गाव आणि याच गावामध्ये संत जनाबाई यांचा जन्म झाला कुटुंब गरीब हो परंतु मुलाचे पाय पाळण्यात दिसतात हे खरं कारण संत जनाबाईला जसं बोलायला येऊ लागलं तसं ते पांडुरंगाच नामस्मरण करू लागल्या अफाट भक्ती कुठलीही धनसंपत्ती नको मला भगवंताचं दर्शन दररोज घडलं पाहिजे अशी संत जनाबाईंची इच्छा होती आणि त्याच मूळ बांधवांनो संत जनाबाईंच्या वडिलांनी संत जनाबाईंना साधारणतः आठ ते नऊ वर्षाचं वय होतं नक्की सांगता येणार नाही परंतु त्या वयामध्येच संत जनाबाईंना त्यांच्या वडिलांनी पंढरपूरमध्ये आणलं आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये संत नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी मंदिरात होते आणि दामाशेठ शिंपी यांच्या हातामध्ये संत जनाबाईंचा हात दिला सांभाळा माझ्या जणीला मोठं करा जनाबाईंना सांगितलं जातो यांच्या घरी काम कर मोठी होऊन तुला देवाचं दर्शन सुद्धा दररोज मिळेल आणि त्या ठिकाणी संत जनाबाईचे वडील निघून गेले बांधवांनो विचार करा आठ ते नऊ वर्षाचं वय परंतु इच्छा काय तर भगवंताच दर्शन अंतिम ध्येय संत नामदेवांच्या घरी बांधवांनो चौदा माणसं राहत होती आणि या चौदा माणसांचा स्वयंपाक जात्यावरती पीठ दळून संत जनाबाई करत होत्या आठ ते नऊ वर्षाचं वय सत्य घटना आणि त्यांची इच्छा होती काय भगवंताचं दर्शन पांडुरंगाचं परंतु बांधवांना हे दररोजचं काम पाठ पाच वाजता चालू व्हायचं चा। ती संत जनाबाईंना झोपता झोपता एक वाजायच्या रात्रीच्या परत दळण दळायचं उद्यासाठी विचार करा हा सगळा क्रम देवाचं दर्शन तर भेटत नाही म्हणून संत जनाबाईंनी प्रत्येक क्षण ज्या काम करत होत्या दळण दळताना सुद्धा पांडुरंगाचंच नामस्मरण भाकरी करतानाही पांडुरंगाचं नामस्मरण करण धुनी भांडी धुतानाही पांडुरंगाचं नामस्मरण करण सेनाच्या गौऱ्या थापतानाही पांडुरंगाचं नामस्मरण प्रत्येक क्षण भगवंताचीच भक्ती केली अंतिम ध्येय भगवंताचीच भक्ती आणि दर्शन असं करता करता बांधवांनो जात्यावर पीठ दळताना संत जनाबाईच्या ओव्या आणि संत जनाबाईंचे अभंग हे फार प्रसिद्ध झाले आजूबाजूला सगळ्याकडे आणि त्यावेळेला बांधवांना संत जनाबाईंचे अभंग आहेत याची ख्याती संत कबीर यांच्या कानावरती पडली आणि ते अभंग ऐकून संत कबीरांना सुद्धा मोह आवरला नाही की अभंग एवढे सुंदर की मनाला भेडणारे की अभंग लिहिणारी संत जनाबाई आहे तर कोण आणि तिला पाहण्यासाठी मला जावंच लागेल म्हणून बांधवांना संत कबीर पंढरपूरमध्ये आले संत जनाबाईंचा शोध घेत घेत कोण आहे ती जनाबाई पंढरपूरमध्ये विचारपूस केली त्या ठिकाणी समजलं की संत जनाबाई तर नामदेवांच्या घरी काम करते ती नामयाची दाशी असं म्हटलं जातं स्वतःला दाशी मानत होत्या नामदेवांच्या घरी आल्यानं त्या ठिकाणी विचारलं तर संत जनाबाई त्या ठिकाणी नव्हत्या हो घरच्यांनी सांगितलं की संत जनाबाई गोपाळपूरला गौऱ्या थापायला गेल्यात जना कबीर गे त्या ठिकाणी थोडे थांबले म्हणले आपण आता गोपाळपूरलाच जाऊ गोपाळपुराच्या त्या ठिकाणी आल्यानंतर बांधवांनो दोन स्त्रिया एकमेकांशी बांधताना संत कबीरांनी पाहिल्या जोर जोरात भांडत होत्या दोन स्त्रिया त्यावेळेला संत कबीरांनी विचारलं तुम्ही भांडताय का त्यावेळेला दुसऱ्या स्त्रीने सांगितलं की हिनं माझ्या गौऱ्या चोरल्यात ही खोटं बोलते त्यावेळेला संत कबीरांनी विचारलं परत की तुमच्यापैकी जनी कोण त्यावेळेला उंच स्वरामध्ये एका स्त्रीनं उत्तर दिलं की मीच जनी तुम्हाला काय त्रास माझ्या वाचून असं उत्तर ऐकल्यानंतर संत कबीर त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाले त्यांना धक्काच बसला कारण संत जनाबाईचा शोध घेण्यासाठी एक चित्र निर्माण केलं होतं की संत जनाबाई असेल कसं हे कबीरांनी चित्र निर्माण केलं आणि या ठिकाणी ही संत जनाबाई ही तर भांडकुळी दिसती ही संत जनाबाई नसावी असा प्रश्न कबीरांच्या मनामध्ये तयार झाला आणि त्या स्त्रियाची भांडणं तर चालल्यातच ती म्हणती गौऱ्या माझ्या ही म्हणायची गौऱ्या माझ्या जणी खोटं बोलते दुसरी समोरची म्हणायची हे सगळं ऐकून संत कबीरांनी पाय काढता घेतला म्हणजे चला म्हणले तिथून ही जनाबाई काही दिसत नाही ही खोटं बोलते त्यावेळेला दुसऱ्या स्त्रीनं सांगितलं अहो महाराज थांबा जरा आमच्या गौऱ्यात यातल्या ओळखून द्या तिच्या आणि माझ्या आमची भांडणं मिळते मग तुम्ही इथून जा हो संत कबीरांच्या मनामध्ये एक प्रश्न प्रश्न पडला की ह्या सेनाच्या गौऱ्या सगळ्याच गोल दिसते मग मी ह्यातल्या ओळखून देऊ कशा ह्या दोघींना ह्यांची भांडणं मिटवू कशी असा विचार करत एक दोन मिनिटं संत कबीर थांबले आणि त्याच वेळेला संत जनाबाईंनी बांधवांना तिकून उत्तर दिलं की महाराज ह्या गौऱ्या ओळखणं काय अवघड नाही मी सांगेल ते तुम्ही काम करा कबीरांनी विचारलं की जना सांग काय करायचं मी त्यावेळेला जनाबाईने सांगितलं की हा गौऱ्याचा ढिगा सगळा एकत्र करा एका जागेवरती आणि यातल्या दोन गौऱ्या उचला आणि तुमच्या कानाला लावा ज्या गौरीतून आवाज येईल विठ्ठल विठ्ठल विठ्ठलासा आवाज येईल ती गौरी माझी जनाची गौरी ती बांधवां त्यावेळी संत कबीरांनी त्यातल्या दोन गौऱ्या उचलल्या आणि आपल्या कानाला लावला आणि त्या गौऱ्यातून आवाज येऊ वा लागला विठ्ठल विठ्ठल विठ्ठलासा आवाज येऊ लागला आश्चर्यचकित झाले संत कबीर म्हणजे सेनाच्या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल आवाज येतोय तर बांधवांनो अशा प्रत्येक गौऱ्या कानाला घ्यायची आणि लावायच्या आणि त्यातून विठ्ठल विठ्ठल आवाज येणारी गौरी ही जनाची सगळ्या गौऱ्या डि चेक केल्या तर जवळजवळ नव्वद टक्क्या गौऱ्या या जनाबाईच्या निघाल्या आणि बाकीच्या जवळजवळ दहा टक्केच गौऱ्या फक्त त्या दुसऱ्या स्त्रीच्या होत्या म्हणजे दुसऱ्या स्त्रीने खोटारडपणा या ठिकाणी केला संत जनाबाईच्या गौऱ्यावरती ते आपला छोटासा ढीघ आणून टाकला आणि त्या गौऱ्या माझ्या आहेत म्हणून ते बांडत होती तिने सुद्धा हा चमत्कार पाहिल्यानंतर ते आपल्या दहा टक्केच्या आहेत त्या घेऊन निघून गेले तिथून आणि त्याच वेळी बांधावनं संत कबीरांनी हा प्रश्न जनाबाईंना विचारला क्या कार चा चा या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल आवाज येतो हे कसं काय हा चमत्कार कसा त्याचवेळी बांधवांनो संत जनाबाईंना सांगितलं की मी ह्या गौऱ्या थापताना विठ्ठलाच नाव घेतलं होतं संत जनाबाईंनी या ठिकाणी सांगितलं की दिवसभराचा तो दिनक्रम आहे मी प्रत्येक काम जी करते दळणापासून स्वयंपाकापासून दोन्ही बांड्या आणि गौऱ्या हे सगळं काम करताना मी पांडुरंगाचंच नामस्मरण अगदी मनापासून करते त्यामुळे भगवंताला या ठिकाणी यावंच लागल असं संत जनाबाईंनी आदेश दिला बांधवांना त्या ठिकाणी भक्ताची एवढी ताकद या ध्यान ठेवा म्हणून त्या गौऱ्याम सेनाच्या गौऱ्यामध्ये पांडुरंगाला येऊन विठ्ठल विठ्ठल म्हणावं लागलं एवढी भक्ताची ताकद आणि त्या ठिकाणी संत कबीरांनी सांगितलं की मी या ठिकाणी येऊन कुठलंही चुकलो नाही मी खरंच एका महान संतांचं आज मला दर्शन मिळालं असं संत कबीरांनी त्या ठिकाणी सांगितलं की ज्याच्या वागण्यामध्ये ज्याच्या विचारामध्येच देव वाव हे संत कबीरांनी सांगितलं बघा संत जनाबाईची उडी भक्ती थोर होती प्रत्येक क्षण ही भगवंताची भक्ती जनाबाई करत होत्या अंतिम देह फक्त दर्शन कुठली धनसंपत्ती नको म्हणून बांधवांनो संत जनाबाईंच्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग घडले दळण दळताना सुद्धा स्वतः पांडुरंग वडा येत होते बघा हा प्रसंग पाहिला असेल आपण ऐकला असेल संत जनाबाईंना सुळावर दिलं तर दागिने चोरले म्हणून सुळाचं पाणी झालं बांधवांनी ह्या घटना सगळ्या खऱ्या आहेत कुठलीही दंतकथा नाही आजही आपण पंढरपूरला जाण गोपाळपूर या ठिकाणी संत जनाबाईचा संसार पाहावयास हो आपल्याला मिळतो देव आहे का नाही याचं उत्तर अशा घटनामधून अशा प्रसंगामधून आपला पाहावयास हो मिळतं त्यामुळे बांधवांनो भगवंताची भक्ती अगदी मनापासून करा देव आहे का नाही त्याचं नक्की उत्तर मिळेल किंवा धनसंपत्ती मिळाली नाही म्हणून देवावर कधी नारज होऊ नये बघा कारण कर्म हे कोणालाही चुकत नाही काम करता करता देवाचं नाव घ्या आणि ही बांधवांनी सगळी घटना घडल्यानंतर संत जनाबाई संत कबीरांना आपल्या घरी घेऊन गे गेल्या नामदेवांच्या मजी आणि त्यांचा आदर सन्मान त्या ठिकाणी केला बांधवांना एवढी मोठी भक्ती संत जनाबाईंची होती की देवाला शिव्या देण्याचा अधिकार त्यांना होता म्हणजे प्रेमाच्या शिव्या ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा असे नवीन नवी नवी व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं आम्हाला एक नवीन ऊर्जा प्राप्त होती व्हिडिओ बनवण्यासाठी पुढं आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी हरिबिठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा जय हिंद जय भारत